अचानक आलेल्या पावसामुळे लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच सर्दी खोकल्याचा भरपूर असा त्रास होत आहे. अशा वेळेस अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अन्न आपल्यासाठी खूप गरजेचं असतं. दिवाळी झालेली आहे, मात्र तेलकट खाण्याची बऱ्याच जणांना इच्छा नसेल. तर इथे अर्धी वाटी काळी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही उडदाची डाळ फक्त भाजून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनटं ही उडदाची डाळ भाजून घ्यायची. तुमच्याजवळ जर ज्वारीचं पीठ नसेल तर याच्याबरोबरच ज्वारी किंवा बाजरीसुद्धा भाजून घेऊ शकता. 4 ते 5 मिनिटांमध्येच भाजलेल्या डाळीचा सुगंध दरवळायला सुरुवात होते. लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि ही डाळ थंड करून घ्यायची आहे. मी ते ताटामध्ये टाकून डाळ थंड करून घेतलेली आहे. डाळ संपूर्ण थंड झाल्यानंतरच ही डाळ मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. जेवढी शक्य आहे तेवढी ही डाळ बारीक करून घ्यायची. तर मी ते या पद्धतीने डाळीला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फोडणीसाठी फक्त 1 चमचा साजूक तूप गरम करायचं आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तूप गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये अगदी छोटा पाव चमचा हिंग टाकलेला आहे, एक छोटा चमचा जिरं घातलेला आहे आणि 2 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्ही इथे लवंगी मिरची वापरू शकता किंवा बेडकी मिरचीसुद्धा वापरू शकता. मी हिरव्या मिरच्यामध्ये ज्या मिरच्या लाल झालेल्या असतात त्या 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. सर्व मसाले खमंग परतल्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कापून टाकलेला आहे. कांदा लो फ्लेमवरती 5 ते 6 मिनिटं लाल होऊ द्यायचा. तोपर्यंत आपण इथे एक वाटण बनवूयात. त्यासाठी 1 चमचा धने घेतलेले आहेत, 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच सोललेलं आलं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे वाटण तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बनवू शकता, मात्र या पद्धतीने खलबत्त्यामध्ये वाटण करून बघा, खूप छान टेस्ट या वाटणाला येते. तरी ते आपलं खलबत्त्यामध्ये वाटण तयार आहे. जेवढं शक्य आहे तेवढं बारीक करून घेतलं. तोपर्यंत कांदासुद्धा चांगला लाल झालेला आहे. 5-6 मिनटं कांदासुद्धा तेलामध्ये किंवा तुपामध्ये परतवून घ्यायचा. आता याच्यामध्ये जे बारीक केलेली डाळ आहे ती घालायची आहे. आता मी इथे 1 चमचा ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही याच्याबरोबरच 1 चमचाभर बाजरीचं पीठसुद्धा टाकू शकता. ज्वारीच्या पिठानंतर आपण जे हिरवं वाटण बनवलेलं आहे ते टाकलं आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळद खूप टाकायची नाही, छोटा पाव चमचाभर हळद टाकलेली आहे. पुन्हा 3-4 मिनटं कांद्याबरोबर हे सर्व पीठ आणि वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना उडदाची डाळ आवडत नाही, मग या पद्धतीने उडदाची डाळ करून बघा, सर्वजण खातील. सूप म्हणून सुद्धा तुम्ही ही डाळ ट्राय करू शकता. आणि बघा इथे सर्व मिश्रण 3-4 मिनटं भाजून घेतलेलं आहे आणि डाळ एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. लो फ्लेमवरती सर्व भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मी इथे 3 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीने पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सुरुवातीला 2 ग्लास उकळलेलं पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा 1 ग्लासभर गरम पाणी टाकलेलं आहे. टोटल 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर तळापासून ढवळत घ्यायचं आहे आणि सर्व डाळ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला 2 ग्लास आणि नंतर 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे.
आपण इथे डाळ भाजून बारीक केलेली आहे, शिवाय गरम पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी 10 मिनिटांमध्ये पॅनमध्ये सुद्धा ही डाळ बनवून तयार होते. पाणी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून 10 मिनिटं भाजी किंवा डाळ शिजवून घ्यायची आहे. मला इथे बरोबर 10 मिनिटं लागलेले आहेत. तुम्हाला एखाद्या वेळेस 11 किंवा 12 मिनिटंसुद्धा लागू शकतात. डाळीतील मोठ्यात मोठे कणसुद्धा शिजायला हवेत, या पद्धतीने डाळीला वाफ काढून घ्यायची आहे. इथे 10 मिनिटांने झाकण काढलं आणि बघा मस्त घट्ट आपली इथे काळी उडदाची डाळ तयार आहे. आणखीन पातळ आवडत असेल तर आणखीन अर्धा किंवा 1 ग्लास गरम पाणी टाकायचं आहे आणि डाळीला उकळी काढून घ्यायची आहे. अतिशय पौष्टिक अशी उडदाची डाळ तयार आहे. तुम्ही याच्यामध्ये आणखीन नाचणीचं पीठ, बाजरीचं पीठ, मिक्स कडधान्यांचं पीठसुद्धा टाकू शकता. डाळीतील मोठे कण चेक करून बघायचे. सर्व कण जर शिजले असतील तर गॅसची फ्लेम बंद करायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. इथे आपली उडदाची डाळ तयार आहे. तुम्ही याला आवडत असेल तर फोडणी देऊ शकता किंवा अशी सुद्धा खाऊ शकता. मी इथे कोथिंबीर टाकली आणि लगेच गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता एका बाउलमध्ये ही डाळ काढून घेतलेली आहे आणि डाळीचं टेक्स्चर बघूनच तुमच्या लक्षात येत असेल अतिशय चविष्ट अशी डाळ तयार झालेली आहे. बऱ्याच जणांना उडदाची डाळ आवडत नाही, मग या पद्धतीने नक्की डाळ ट्राय करून बघा. डाळीला आणखीन टेस्टी बनवण्यासाठी किंवा डाळीला आणखीन छान लूक येण्यासाठी 1 चमचाभर साजूक तूप गरम केलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा गरम करून घेऊ शकता. 2 अखंड काश्मीरी मिरची, अगदी छोटा पाव चमचा हिंग आणि पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि हा तडका डाळीवरती टाकून घेतलेला आहे. आणि बघा अतिशय चविष्ट अशी उडदाची डाळ तयार आहे. सूप म्हणून खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता किंवा चपाती भाकरीबरोबर सुद्धा ही डाळ एन्जॉय करू शकता. काळी उडीद डाळ बघूनच बरेच जण खाण्यास नकार देतात, त्यांना या पद्धतीने डाळ बनवून देऊ शकता. अजिबात कुठेही डाळीचे अखंड कण दिसत नाही आणि डाळ चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.